मंत्री पंकजा मुंडे यांनी प्रभू वैद्यनाथाच्या चरणी परळी येथे नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतले. महाराष्ट्र राज्याचे पर्यावरण बदल व पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी आज शुक्रवारी प्रभू वैद्यनाथाच्या चरणी नतमस्तक होऊन आज शुक्रवार दिनांक 10 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता आशीर्वाद घेतले. महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून कार्यभार स्वीकारल्यानंतर प्रथमच पंकजा मुंडे परळी दौऱ्यावर आल्या होत्या. त्यांनी प्रथमच 12 ज्योतिर्लिंगापैकी परळी वैजनाथ येथील पंचम ज्योतिर्लिंग श्री प्रभू वैद्यनाथाचे आपल्या स्वतःच्या आईसह मनोभावे दर्शन घेऊन विधिवत पूजा केली आणि आरती केली. यावेळी माझ्या हातून सदैव जनहिताचे कल्याणकारी निर्णय घडावेत हीच वैद्यनाथाच्या चरणी पंकजा मुंडे यांनी प्रार्थना केली. वैद्यनाथाच्या दर्शनाने मन नेहमीच प्रसन्न होते व सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते, असे देखील महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण बदल व पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी व्यक्त केले. अशा प्रकारे महाराष्ट्र राज्याच्या मंत्री पंकजा मुंडे यांनी प्रभू वैद्यनाथाच्या चरणी विधिवत पूजा करून आशीर्वाद घेतले.